नमस्कार, मी कांचन बाळू कोरके पाटील भोसे या गावचा रहिवासी असून माझ्या गावामध्ये यशवंत विद्यालय भोसे रयत शिक्षण संस्थेचे हायस्कूल आहे. त्या हायस्कूलमध्ये माझे मुले शिक्षण घेतात. मी माझ्या मुलांचे जेवणाचे डबे देत जातो रोज सकाळपारी. पण डबा देत जाताना माझ्या निदर्शनास आलं की जेसीबी काहीतरी करतं या. मग मी थोडं दुर्लक्ष केलं आणि पुन्हा विचारलं तर माहिती मिळाली की शालेय पोषण आहारात मिळालेला तांदूळ, डाळ, जी काय साहित्य आहे तर त्यांनी जेसीबी घेऊन त्या खड्ड्यात पुरलं गेलं या. तर ही का पुरलं गेलं? आम्ही थोडं कामानिमित्त पूरग्रस्त असल्यामुळे आम्ही मदतीला तिकडं माढा तालुक्यात होतो. मग शिक्षण पालकमंत्र्याला भेटलो. पालकमंत्र्यांना ज्यावेळेस वारंवार हे केलं तेव्हा आज जगताप शिक्षणाधिकारी जगताप साहेबांनी भेट दिली, पण जगताप साहेबांनी त्या जागेचा पंचनामा केलेला नाही. पण शाळेच्या मुख्याध्यापक गैरहजर होतं, सुपरवायझर क्लार्क कुंभार सर ही यांनी कबुली दिली की आम्ही जेसीबीनं पुरलं या. पण पुरलं किती तर थोडी 10-5 किलो. मी म्हणलं 10-5 किलो पुरायला तुम्हाला जेसीबी कशाला लागतं या, अशी मी त्यांना विचारणा केली. तेवढ्यात पालकमंत्री साहेबांचा सुद्धा फोन झाला जगताप साहेबांना, तो लगेच दिला. तर जगताप साहेब हो म्हणले, पालकमंत्र्याला सुद्धा हो म्हणले, पण त्यांनी जाताना त्या जागेचा उकरून घेऊन किती पुरले, काय केले ह्याचा छडा लावला नाही. ह्याच्या मागे मेन सूत्रधार कोण तर जनरल बॉडी सदस्य ग्रामपंचायतीचे सरपंच गणेश पाटील हा ह्या मागचा सूत्रधार आहे. एवढंच त्याचं करत नाही तर शिक्षण सरकार मुलांना शिक्षण मोफत देतं या, पण फीच्या नावाखाली हजारो रुपये, करोड रुपये गोळा होतात. ज्या मुलांना 11वीला 1000 रुपये प्रवेश होता, आज आमच्या गावात त्या संस्थेचं 11,000पासून पुढे पैसे गोळा केले जातात. हे पैसे जात्यात कुठं? ही क्लार्क मार्फत ही गणेश पाटलाचा हेवा दावा करते सगळ्या, त्यात सगळा पैसा हे गणेश पाटलाकडे जातो या. आणि 1000 मुली संस्था, 3000 2,750 मुलं शिकतात, त्या ठिकाणी फक्त मुलींसाठी स्वच्छतागृहात दोन फक्त, मुलासनी दोन आणि मुलीसनी दोन, एवढीच कमतरता आहे. काय त्या लेकरासनी वाटत असेल? म्हणजे तुम्ही एवढं पैसे गोळा करताय तर त्याचा विनियोग कुठं करताय? आणि ही पुरलं ती पुरलं या, ज्या ठिकाणी मुतारी आहे त्या ठिकाणी पुरले म्हणजे किती कळसवाणी बाब आहे. ज्या अन्नासाठी लोक रात्रंदिवसात झगडतायत, आज पाणी या परिस्थितीत लोकांना अन्न खायला नाही, आम्ही अन्न पुरवठा करायला गेलो तिकडं, आणि हिथं मथुर पोषण आहार आल्याला जर मुलांच्या घशातनं काढून जर मातीत घातला जात असला तर ह्याच्या इतकं वाईट कृत्य कुठलं नाही, एवढंच मला वाटतंय. आणि ह्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, ह्याचा मी छडा लावल्याशिवाय सोडणार नाही. पालकमंत्र्याचा सुद्धा फोन होऊन माणूस जगताप साहेब काम करत नाही, ह्यात जगताप साहेबाचा सुद्धा दोष असला पाहिजे, जगताप साहेबावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि जोपर्यंत त्या जागेचा पंचनामा होत नाही तोपर्यंत मी त्या जागेवर हलणार नाही, असं मी तुम्हाला ग्वाही करतो.